जय हिंद, जय महाराष्ट्र. मी Aditya Babudakar तुमच्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. आमच्या कामावर हाँर्टीकल्चर डे आहे, त्याच्यानिमित्त एक ब्लॉग शूट करतोय. तो ब्लॉग एकदम छान आहे. फुलांची माहिती पण आहे तिच्यामध्ये, त्या ब्लॉगमध्ये. मग तुम्हाला बघायला भरपूर आवडणार आहे तो ब्लॉग. तुम्ही प्लीज लास्टपर्यंत बघत राहा. चला बाय. वरती 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. बघू शकता तुम्ही.
अच्छा बनाया ना?
बहुत अच्छा होणार सर. हे जबरदस्त दिसत आहे. बघू शकता तुम्ही, काय भारी वाटतंय. मस्त एकदम भारीवाला व्ह्यू येतोय त्याने. माझा ब्लॉग मोबाईल जरा हँग झालेला आहे, त्याच्यामुळे तो कंटिन्यू करू शकलो नाही मी ते. आता कंटिन्यू करतोय. हे बघा, मस्त भारी वाणी दिसतोय, एकदम भारी दिसतोय. बघा तुम्ही, किती वेगळे वेगळे रंगाचे फुलं आहेत तिच्यात. आपलं झाडं आहेत, सॉरी फुलं बोलतो, झाडं आहेत. वेगळे वेगळे रंगाचे झाडं आहे गाईच. मस्त. हे बघा, भारी, एक नंबर. अजून पुढं पण आहे, आपण तो पुढचा पण कव्हर करूया. चला पुढचं दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता गाईच. हे मामा, हे कसलं झाड आहे हो? हे बघा, तुम्हाला मी सांगतो या. पूर्ण सगळे झाडं आहे, सगळ्यांची माहिती पण आहे इथं. प्रॉपर ते एक एक मी माहिती तुम्हाला सांगू शकत नाही, पण काय काय आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. काय काय आहे ते तुम्हाला पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा कढीपत्ता, तेवढं मला तेवढे नाव माहिती आहेत काय, तेवढे तुम्हाला मी सांगतो. बाकी तुम्ही बघू शकता.
हे तुळस.
हे तुळस आहे. हे याला गवत काय बोलता याला, I don't know, गवत आहेत ते, लागतं ते, काटे आहेत त्याला. हे आपले गवती चाय, गवती चाय.
हे बघा, हे फुलांचं झाड काय माहिती, I don't know. बघू शकता तुम्ही. तो निंबू आहे, हे क्लोज करतो. हे निंबू आहे, हे बघा. ह्या गाईज, हे मामा हे कसले डाळिंब आहे वाटतं. मामा डाळिंब आहे ना? डाळिंबच आहे, डाळिंबचं झाड आहे. हा म्हणजे करंजी, कानोल्याचं झाड, त्याला आमच्या इथं कानोला बोलतात. बघू शकता. भेंडी किसको चाहिए भेंडी बोला. पण आपलं हे बघा गाईज, बघा बघू शकता. ते माझे सर होते गाईज, तुम्हाला दाखवलेले ते. त्याला बोलतात ब्लॉग शूट करतोय, बोललो हो. आमचे कंपनीचे कॅमेरा एडिटर आहे गिरीश सर. फोटो एक नंबर एडिट, व्हिडिओ सगळे एक नंबर एडिट करतात ते. फोटो नंतर बघू शकतात गाईज तुम्ही. माझा आवाज नाही येणार तुम्हाला एवढ्या आवाजामध्ये. पूर्ण दिसतंय वा, मस्त आहे सगळं बनवलंय. पूर्ण कवर नाही करू शकत. चला सांग, बाय, भेटू. मस्त दिसत आहेत, मस्त दिसत आहेत. भारी भारी दिसतंय बाय.
फक्त त्यांना बिल देऊन द्या. नाही, चेंज करणे.
गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, कमेंट आणि फॉलो नक्की करा. तुमचा फीडबॅक मला द्या की ब्लॉग कसे होत आहेत. माहीत नाही, मी फर्स्ट मी हा दुसरा ब्लॉग शूट केला आहे. याचा पहिला ब्लॉगला पण मला चांगला रिस्पॉन्स आलेला आहे, त्याच्यामुळे मी आता कंटिन्यू करायचा प्रयत्न करेन. पण की कंटिन्यू तो ब्लॉग येणार नाही, हप्त्याने 2 हप्त्याने असे ब्लॉग येत जाणार आहे, का काम पण असतं दुसरं. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.